लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची 191वी जयंती शाहूनगरी KOLHAPUR शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शोभायात्रा आणि समता दिंडीला कोल्हापूरकरांनी भरघोस प्रतिसाद दिला. राजर्षी शाहूंचा जन्मदिवस सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्यात आला. कसबा बावडा येथील राजर्षी शाहू जन्मस्थळ येथे विविध मान्यवरांनी अभिवादन केले. राजर्षी शाहूंच्या कार्याची माहिती आणि त्यांचे विचार जनसामान्यापर्यंत प्रभावीपणे पोचावेत या हेतूने कोल्हापुरातील शाहू महाराजांचे जन्मस्थळ असलेल्या लक्ष्मी विलास पॅलेसमध्ये होलोग्राफिक शोचे लोकार्पण करण्यात आले. या शोमधून शाहू महाराज लोकांशी संवाद साधताना पाहायला मिळणार आहेत. जिल्हा प्रशासन आणि समाज कल्याण विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या समता दिंडीचे उद्घाटन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नामदार हसन मुश्रीफ, खासदार शाहू महाराज छत्रपती, आमदार जयंत आसगावकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे, कुलगुरू डॉक्टर DT Shirke, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सचिन साळे, आमदार सतेज पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
देशाला क्रांतिकारक अशा आरक्षणाचा एक अतिशय चांगल्या पद्धतीचा विचार 125 वर्षापूर्वी देणार आहे आणि संपूर्ण देशामध्ये आरक्षणाच्या बरोबरच सर्व पद्धतीच्या राजा कसा असावा त्याचा उत्कृष्ट आदर्श, सामाजिक क्षेत्रातलं काम अत्यंत उत्तुंग करणाऱ्या कशा पद्धतीचं काम होऊ शकतंय अशा पद्धतीचा आदर्श संपूर्ण जगासमोर ठेवणारे शाहू महाराज हे KOLHAPUR नगरीचे आणि आम्हा सगळ्यांच्यासाठीचे खूप मोठं प्रेरणास्थान आहे. याच्या दिवशी शाहू जयंतीच्या दिवशी महाराजांना अभिवादन आणि त्यानिमित्तानं त्यांच्या विचाराचा, त्यांच्या कर्तृत्वाचा आणि त्यांच्या आचरणाचा भविष्यकाळामध्ये ठेवा संपूर्ण देशभर आपण सगळ्यांनी सुद्धा पसरावा यासाठी आपण सगळेजण प्रयत्नशील राहूया.
समता दिंडी दसरा चौक, बिंदू चौक, महानगरपालिका, CPI रुग्णालय या मार्गावर काढण्यात आली. समता दिंडीतील विविध चित्ररथातून राजर्षी शाहूंचा जीवनपट साकारण्यात आला. महामानवांची पुस्तके असणारी ग्रंथ पालखी समता दिंडीत लक्षवेधी ठरली. राजर्षी शाहू महाराज यांना अभिवादन करण्यासाठी जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी, विविध राजकीय सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, विद्यार्थी आणि शाहू प्रेमींची उपस्थिती होती. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.